राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज,
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
किनेश्वरवाडी गावालगत महाकाय दगडांची दरड आल्याने पारमाची येथील महाकाय दगडांच्या दरड दुर्घटनेच्या हृदयद्रावक आठवणी डोळ्यासमोर तरळल्या. पोलादपूर तालुक्यातील किल्ले प्रतापगडच्या डोंगर रांगेतील किनेश्वरवाडी गावालगत 150 मीटर अंतरावर दरडीसह मोठमोठे दगड घसरून आल्याने गावाला धोका निर्माण झाला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पोलादपूर तालुक्याचे कार्यतत्पर तहसीलदार कपिल घोरपडे यांनी सर्व संबंधित यंत्रणांसह किनेश्वरवाडी येथे धाव घेतली. या ठिकाणी असलेला संभाव्य धोका लक्षात घेता तहसीलदार यांनी या वाडीतील 17 कुटुंबियांपैकी 7 कुटुंबातील 24 लोकांना किनेश्वर अंगणवाडी येथे सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केले आहे. या शाळेची 2 वर्षापासून बंद असणारी लाईट तातडीने चालू करण्यात घेण्यात आली. याचबरोबर दगड दरड असलेला किनेश्वर ते किनेश्वरवाडी हा रस्ता तातडीने सीलबंद करण्यात आला आहे. येथील ग्रामस्थांना 8 ते किनेश्वर पर्यायी मार्गाचा वापर यापुढे करावा लागणार आहे. या ठिकाणी डोंगरावरून आलेले मोठमोठे दगड पाहता 1994 वर्षी पहिलीच दगड दरड कोसळण्याची दुर्घटना पारमाची येथे घडली होती. त्यावेळी गाडली गेलेली घरे व निष्पाप लोकांचे बळी ह्या हृदयद्रावक मन हेलावून सोडणाऱ्या आठवणी सर्वांच्या नजरेसमोर तरळल्या. नुसता त्या घटनेच्या कल्पनेने लोकांच्या अंगाचा थरकाप होत आहे. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.